शाळा सुरू होण्यासाठी अवघे दोनच दिवस राहिल्यानं शालेय साहित्य खरेदीसाठी विद्यार्थी आणि पालकांची लगबग वाढली आहे. गगनबावडा तालुक्यातील निवडे बाजारपेठेत शालेय साहित्याच्या दुकानांमध्ये गर्दी दिसतीये. शाळेची पहिली घंटा वाजण्यापूर्वी साहित्य खरेदीसाठी पालकांची धावपळ उडाल्याचं चित्र आहे. राज्यातील शाळा सोमवारी सोळा जून रोजी सुरू होणार असल्यानं बाजारपेठेत शैक्षणिक साहित्याच्या दुकानांमध्ये पालकांची गर्दी पाहायला मिळतेय. त्यात उन्हाळी सुट्टीचे शेवटचे दोनच दिवस उरल्यानं बाजारात खरेदीसाठी गर्दी वाढली आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या पेन्सिल, कंपास बॉक्स, आकर्षक पेन, पाण्याच्या बाटल्या, स्कूल बॅग यांनी दुकानं सजली आहेत. शैक्षणिक साहित्याचे दर यंदा वाढल्यानं पालकांच्या खिशाला कात्री लागली आहे. शाळा सुरू होण्यापूर्वी गणवेश, नवे बूट, दप्तर, वह्या, पुस्तकं, कंपास पेटी, पाऊच या शालेय साहित्याची खरेदी करण्यासाठी विद्यार्थी आणि पालकांची विविध दुकानांमध्ये गर्दी झाली आहे. यंदाही बाजारपेठेत लहानग्यांना आकर्षित करणाऱ्या रंगीबेरंगी वह्या उपलब्ध आहेत. मुलांच्या आवडीनुसार कार्टून, गाड्यांची चित्र, खेळाडू, निसर्ग अशी विविध चित्र वह्यांवर दिसत आहेत. तर विविध रंगांच्या कार्टूनची चित्र असणाऱ्या विविध आकारच्या स्कूल बॅग बाजारात आल्या आहेत. शिवाय बार्बी डॉल, स्पायडरमॅन यांची चित्र असलेली बॅग आणि टिफिन बॉक्सही विक्रीसाठी उपलब्ध आहेत. खोड रबर, पेन्सिल, पेन, रंगपेटी असा एकत्रित संच देखील बाजारात उपलब्ध झाल्यानं तो घेण्याकडे विद्यार्थ्यांचा कल वाढल्याचं विक्रेत्यांनी सांगितलं. याशिवाय स्टीलच्या बॉटल, स्टीलचे फॅन्सी टिफिन, लंच बॉक्सना मागणी वाढली आहे.